तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा दिवस असा असतोय मित्रांनो, सांगतो की बाबा सुखातला दिवस दुःखात घालायचा आजचा हा माझा दिवस आहे. तर ज्यांना ज्यांना तुम्हाला सांगतो पोरी भेटत नाही त्यांचं नशीब आहे, कारण की ज्यांनी केलंय ते आज काय पश्चाताप होतोय ती जे त्या जीवाला माहीत असतंय. फक्त आजचा दिवस फक्त आनंदी असतोय, नाहीतर तीनशे चौसष्ट दिवस माझ्या जीवाला माहित आहे मी कसं काढत असतोय ते. त्याला म्हणतात हॅपी अॅनिव्हर्सरी. इकडे इकडे
काय पण बोलता ग, बसा तुम्ही.
हाताने काहीतरी कुटाणा केलेला त्याचा पश्चाताप ही तीनशे चौसष्ट दिवस काढायचा असतोय.
काय
आणि काय दुःख असेल ही अशी पासष्टव्या दिवशी तुम्हाला सांगतो असं दाजी झालं, हो का दाजी आले तर बघितलं दाजी झालं, इकडं तुम्हाला सांगतो पूजा आली. ह्याच्या साक्षीने काय काय वर्षभर मला त्रास होतोय ती व्यक्त करा. माझी टीशी आली बघितली का, टीशा गावाला गेलती, टीशी आली, अश्विन ताई आल्या, प्रियंकाची खास मैत्रीण समजे म्हणते कुठनं आहे मैत्रीण दिसते हीच कळा ना मला. बघितली ही उंच ही बारकी इकडं आहे आहे तुझी मला तुला सांगतो खड्ड्यात ढकलल्याबद्दल तुझं खूप खूप आभार आहे.
हा बोल. तुला खड्यात नाही टाकायला वर काढला या.
अगं मी कसला स्वातंत्र्य होतो, कसलं कसलं स्वातंत्र्य होतो माझं, मी कसलं जगत होतो बारे.
अरे वर काढला या, खड्यात नाही टाकायला. नाही नाही,
यायचो तुझ्या हातचं मुटकं फिटकं खायचो, झोपायचो, काय कळत नव्हतं. ह्याचा दवाखाना करू का त्याचं तुला सांगतो हागवण काढू का, ह्याचं दुखणं बघू का, मेकअप बघू. सागर भाऊ तुझं लय भारी मोकार तू टेन्शन घेतो या असं आहे ना शंभू काय नाही आले तर आले शिट्या हाय ना.
तू हुशार मी नाही घे.
बरं चला उशीर आता हाय समधी म्हणतात आनंद, तर आपण बळच वाकडं तोंड आहे ती सरळ करायचं आणि त्यालाच आनंद मानायचा.
खाऊ दे, घाल तोंड खा.
वाट कसली बसती बस बस किती तर चल आता तू बसली तिकडे म्हणल्यावर.
हा, बसा की मग.
काय होत नाही,
आणि
आता ठेवला दोन खुर्च्या तर
काय
ही समधी काय म्हणायची मित्रांनो, तर ही म्हणायची ही सोपा घेऊ आपण, या सोप्यावर तुम्ही चिटकून बसाल, काय सुद्धा नको चिटकून फिटकून म्हणलं मी.
बसा की तिकडं. हो माझं नाही काय नका घेऊ. नाही आत्या काय पण बोलते तर.
हा ही चिटकलेलं मी निघा नाही. ही ही पे पेशल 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 खुर्च्या टाकल्या, तिथे एक आणि तिथे एक खुर्ची टाकलेली, वायले वायले बसाय बस.
कशाला लग्न करायचं हो सतरा वेळा तसं म्हणताय. नाहीतरी कधी साधा खोटं काढता का सारखं तिकडं.
हा बरं असेल चल तिथं बस, नको ही करू. आणि चला ए ओवळाय चालू करा बरं, घ्या पटा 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 चला.
अरे तुम्ही बसा की कुणाला ओवळू
अरे कोणाला ओवाळायचं तूच बस ना.
पहिल्यांदा तिला ओवळ की, नाही नाही तिला ओवळ पहिलं.
दोघं पण संगच बसायचं असतं.
अरे तुला ओवाळायचं असं, तू बस की आधी.
हो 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 केक मध्ये बोट घालते बघा इकडं प्रियंका सम आ
लगीन कुणाचं झालंय, कुणाच्या लग्नाचा वाढदिवस आहे? ह्यांना बस म्हणतोय, त्याला बस म्हणतोय, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे का?
आयुष्यभराचं ध्यानात ठेवण्याजोगं लगीन झालं.
तुझं आहे का त्यांचं आहे?
चल बस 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 लवकर इकडं, चल लवकर ये इकडं, ये लवकर.
खाऊ दे की.
हा चला ओवळा बरं पटा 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 ओवळा, कारण उकडायला लागलेले.
ए बस प्रियंका, बस प्रियंका, बस तिथं.
ओ दुर्गा.
ए ए पुरे त्यात खवत्यात त्यात खवते.
चला चला चल, पचत्री सुद्धा ही जायला लागली, पचत्री सुद्धा साथ द्याय नाही मला कसं काय.
अरे तिथं खिडक्यान उघडी ठेवल्यात.
होय काय? हा आणि तुम्हाला सांगतो आता घ्या बरं ओवळून.
बस आहे प्रियंका बस.
चला चला लय अरे काय केलं ह्याने बोगद पाहिलं केकला हो गो गो दोघांनी.
हा
इकडून दुर्गा खाते मम्मी.
आता पहिल्यांदा स्टार्टला हा ओवळ ताई ओवळते माझी, बघितलं का?
लाव का? ए बस की. आय काय बघती?
ए चल लवकर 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 ताई उकडायला लागलं.
आयो दुर्गाने काय केलं?
हा काय नको रे बाळा, करशील का लगीन?
डोक्यावर काहीच नाही घेतलं.
करशील? लाव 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 करशील का बाबा लगीन? कर. लय भारी वाटत होता, लय भारी वाटत होता. आता कसं होतंय कसं होतंय पुन्हा जन्म नाही,
खायला दाखवते.
नको घेऊ राहू दे राहतो एवढं.
पुन्हा जन्म नाही, एकदाच आहे फक्त हे लगीन मरण जन्म. घे घे प्रियंका, हाय का अंगाला मांस?
तुम्ही ठेवलं होता.
हा मी ठेवलं का?
अयो
हाय का?
ए, जराय.
घाल माझ्या, हाय का? मी मी म्हणलं तुला खाऊ नको, फ्रीज मध्ये हात घाल नको.
जीव खाताय माझा मरणाचा.
हा
नाही नाही टावेल घे
हो आईने चांगलं गुतून टाकलेलं आहे मला. हे दिवस असं हो हाय का? हे म्हणलं मी गेलोय, म्हणलं का आज घर पडलं लेपाटकून टाकलं.
घे डोक्यावर डोक्यावर घे.
कशाला हे असलं असतं काहीतरी मला असंच करते आहे. मी पण पहिलं पुण्याला कुठं चाललो ना कंपनी फिंप असं भलं मोठं गटुडं बांधून द्यायची भाकर आणि मिरची.
धर.
हा माय बाटून आणि बघितलं केक आधीच उद्घाटन कसं केलंय.
आता ठेवलं याच्यात.
बाटून नाही म्हणलं सगळ्यांना.
अगं हिने मोठा बोगदा पाडलेला दिसतो केकला.
हे काय इकडं?
अरे अरे तर
दाजी फक्त माझ्या भावना तुम्ही समजू शकताय, बाकी कोणाला हे नाही बघा इथं.
माव दुर्गा इकडून तिकडून बोगदे एक पाठवतो.
आणि करायची नव्हती अॅनिव्हर्सरी मित्रांनो, सहा वाजेपर्यंत झोपलो होतो.
हा
हे ताई आल्यामुळं तुम्हाला सांगतो म्हणलं चला आल्यात.
अयो ताई, हिनं काय केलं? यो पुरीने पुरीने इकडून बोगदा पाडला की काय?
हम्म हे हात बरे ही.
सगळे कपडे खराब केले.
फोटो काढला आता, फोटो काढ.
हा काला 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 चला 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 लवकर
अयो उकडायला लागलं.
आता इकडं
पुढं.
इथं दिसनाच
आता ज्यांनी ही रस्ता दाखवला पुढं होऊन समजा केलं
पिवड्या खायचं बाबू तुला केक खायचा?
ही बघा.
ओके बघ
हम्म
इथं कुंकू लागला हाताला तुझ्या.
दुर्गा दुर्गा कशी यायची आता?
घाम निघला. आता हे काय असतं कशाला काय.
दुर्गा नाही यायची.
हम्म करशील का लगीन? नाही नाही करशील
अरे आयुष्यात येऊन माणसाला लगीन करायच लागतं.
कराय.
हा यात पडायच लागतं.
मला मला माहित होत हे तीन तीन लेकर होते आणि ए हो की नाही माया समजा केक टाकला गड्या.
नाही नाही तीन नाही,
प्रियंका हिचा हात दुगर पहिलं हो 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 हिचं केक माझ्या
पहिला हात
माणूस जलमलं की त्याला कवा ना कवा आयुष्यात ही करायला लागतच.
हाती नाही. मला माहित नव्हतं एवढं ही सुखाचं आसन म्हणून.
संसार माग लागतोच.
एका महिन्यात एक लाख रुपये घालवले दवाखान्यात.
संसार संसार माग लागतोच.
हा हिचं तुम्हाला सांगतो दुखणं उचतं तिची हागवण तिची हागवण थांबूस तर हिचा मेकअप खर्च.
अरे गप्पा अरे बावड्या.
हा सुखाचं नाही. आणि इकडं तुम्ही म्हणता काय नियोजन केलंय, तर इकडं केलंय बिर्याणीचं नियोजन. इकडं आहे कोशिंबीर, बघितलं कोशिंबीर, इकडं मटणाचा रसा, आणि इकडं गरम गरम बिर्याणी आता चालली, दाखवतो बघा. आ बघितलं का बिर्याणी ही. तर सर्वांना खाण्याचा एकदम गारवा बिर्याणी, बारामती प्रसिद्ध हे दर्जा दर्जा बिर्याणी.
ए, चला बाबा, जात करते वावता वावता का जातोय मी?
पाणी प्यायचं का बाबा तुला? हा, पी पी. काय रे ववळा की आता तिला,
ऐ, वावता वावता का जातोय मी?
नवरदेव गेले तर गेले, नवरी बी चालली उठून.
ववळा की
बस की रे इथं, बस मग.
जावं तिथं बसा की इथं घाम.
ववळ ववळ
होय ताई, नवरदेव
काय गावातल्या माणसाला वळवत होतो जातोय.
अयो काय आणलंय या,
उठून गेले तर गेले, नवरी बी उठून चालली.
काय आणलंय या?
बस की
काय
काय तर गडबडीत होतं जाऊन.
कुणाला ओवाळायचं?
ओके पोरगी.
होय, बाकी पाणी पित आली, केक खाऊन गेलती.
द्राक्षे का अंगूर का काहीतरी ग्रेप्स काहीतरी आणलं.
आमच्या हातात तरी हाताकडे लक्ष नाही ह्यांच्या तोंडाकडं.
इकडे बघा.
कशाला काय आलं?
आता ही पूजा आली बघा, कसं पांडूने लावलंय का तू गपचूप पळून आली इकडं?
तुम्ही मला फोन लावला म्हणून मी गपचीप आली पळून.
पळून आले.
होय ना, तसं काय नाही ना.
हा, काय नाही, जरा साखर.
ती ती का आला नाही, ती का आला नाही?
हा, साखर लय मोठी खायला घालते. काय नेमकं काय
त्या किया गाडीवर लिहून काढायचंय मला उद्याच्या चावीन ती ही कराय सयाला यायचं, त्याला सांग उद्या काय.
सांगते सांगते, चुप
हा हम्म बस झालं.
सांगते.
तर इकडं आता पूजेने ओवळलंय. घे
चल इकडे, चल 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 चल.
दोन हजार पंचवीस ला दुसरा पोरगा.
Happy birthday.
काकी असं दे की आजचा दिवस असतो.
हा आजच्या दिवस
हा, उद्या कोण विचारणार नाही तुम्हाला.
कोण विचारतंय उद्याच्याला, डायरेक्ट पुढल्याच वर्षी.
उद्या कोण विचारणार नाही.
काय नाही हो, लगेच आला पंचवीस ला ओम्याचा आला, एकला माझा आला, अकराला राधूचा आला, चालू झालं की खळवळा पांडूचा आणि हिन शंभूचा ना.
लगेच माझा तात्याचा आहे की अगं, तात्याचा माझा
अगो तो हात भरून
मी ओवाळल्यावरती
आहे की.
हाय की
ए, इकडे बघा.
अगं तिथं द्यायचं.
ह्या मध्ये उभा राहते इथं.
खाऊन डोबळा काढून.
काय आणले बॅगेत बाब्या?
अ भाऊजी पुढं बघा.
हा
हा, इकडे बघा.
हा
हो काही दोन लेकरं आजी.
कोण राहिलंय ववळायचं? दाजी घ्या बरं पडदिस ना ओवळून पिवळून, चला बरं.
कृष्णा झोपलाय काय?
हा
काय कृष्णाने अजून केक खायला ही आला कापायच्या आधीच.
इकडं आमची अश्विन आहे, प्रियंकाची खास मैत्रीण. कशी तर गावाला गेलते दोन चार दिवस, हजेरी लावली बाबा कशी तरी.
ओके.
बघितल्या असल्या गोंगाट्या सुद्धा राईटच आल्या. अश्विन ताई तुम्हाला माहित होतं का
नाही अहो, लक्षातच नव्हतं माया.
काय अनुसर आमच्या तरी कुठं, मी सहाला उठलो झोपेत ना आता दिवसा, मला माहित झालं.
ए पिवडे,
धर.
का गं सोन्या?
आणि सांगतोय आमच्या ताईमुळं ताईमुळं आणि दाजीमुळं तुम्हाला सांगतो ही अॅनिव्हर्सरी मी क- करतोय, कारण की करणारच नव्हतो, झोपलो होतो, कटाळा आलता मला, पण म्हणलं चला हाय अॅनिव्हर्सरी तर तुम्हाला
राधा तू इकडे इकडे ओके, आता मधून ए फुटे फुटे.
ए, शिट्या तुला ओळख शिट्या कुठे शिट्या?
सांगतो दाय ताई आले तर करून घ्यावा म्हणलं. आज मग समधीच आम्ही. हा घ्या गिफ्ट.
रा- राधा पैसे देतो, राधा तुला ओळख का?
इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा, फोटो काढतो दोघींचं. इकडं बघ. तर बघा या अश्विन ताईने गिफ्ट दिलेलं आहे.
तुझं काय गे?
Thank you.
मध्ये मध्ये मध्ये.
Thank you.
काय दिलंय परत बघू आपण. अयो माझा शिट्टी आला रे लाडका मामा आहे.
लाडका मामा का लाडकी काकी?
प्रियंका एक हे कर, शिट्याला एक चेक दे वीस रुपये, लाह्याचं पोत घेऊन जा.
चंगम खायला देतो हा.
काय हा
पेटे दर मामा बंद आहे.
होय नाही, रातभर बी दिवसभर बी खाल्लं तर सरायचं चंगम द्यायचं चावायला.
बाई.
चंगम चावायला लाह्याचं पोत.
अरे बंद कर ना.
हो.
मला पोरगी माझी खराब दिसली बाची, ठीक बर लाह्या दिल्या तिला.
तुला लागलं की रे.
ते बघ तिने ओवाळलं.
म्हणलं भिवू नको तू, महिनाभर भेळ करून खायचं.
ते बघ ते बघ तिने धरलं.
हम्म हम्म, चला कोण राहिले आता? झालं का? चला घ्या.
राधा राधा तुला ओळख आहे.
नाही.
हळदी कुंकू लाव की आधी
हा चला हे
तिकडून तिकडे
मामीला.
अहो मीच म्हणलं नुसतं
जाऊ द्या आता. ए, चला हा घ्या बरं ही पेटवा.
त्रिशा
ए
थांब की ताईला येऊ दे.
त्याला म्हणायचे येत नाही.
अरे गप्प बस की.
दाजी तिकडे उकडतंय म्हणून नाही का नाराज फिरायचं, हवा येते ना काय ना लय दिवसात नाही गेले रे उघडली मित्रांनो इकडलं बघितलं
हो. नाही नाही नाही, हवा येते इकडं म्हणून थांबलोय. हा हा.
वाटलंय मला.
हे उघडत नाही कधीच.
सोडा खाली खाली सोडा.
काय
इकडून की तिकडं.
ह्यांना गणफिन लाव, ह्यांना गण लाव लाव.
बघ दुर्गाने किती केक खाऊन टाकला.
तिकडे पंचपाळच.
हा
ते पचत रान इकडं.
ते जे खालच्या कार्यक्रमाला माझ्या घरची फॅमिली असती, माझ्या कार्यक्रमाला पांडू नसतोय त्याची फॅमिली असती.
माझ्या माझ्या
आता कृष्णाने हजरी लावा आलाय तर बघा कसा झोपलाय दाखवतो.
माझ्याकडे लावायला लागलं म्हणून ते इथं लावलं.
हो का त्याच्यावरची हजरी लावा आलाय, बघितला कसा झोपलाय, लय उठवले लय पण उठत काय नाही. चला झोपलाय झोपू द्या. चला बरं happy birthday to you,
ते तिथेच लावायचं, ते पेटवायचं असतं त्याला केकचा.
तू फिरतो इकडं तिकडं. Happy birthday to you
happy anniversary.
माझं नाही. ए, दगड आहे का?
आणि
ह्याला काय होतं पिटवलं मग का नाही जमत असं?
I ही लाव की पेटवा हीच.
पेटवा मामा तुम्हीच.
हा चला पेटवा, हा लाव. आई तर उलटच करते बरं असू दे. हा चल त्याचं काय असतं तवा.
हातात काय?
प्रियंका घाबरते. Happy birthday to you, happy birthday to you.
अरे बायकोला तरी किती केक कापायला.
ए काकी केक
कापा
ए दोघांनी धरून
काप की.
आ दोघांनी कापायचं
काप की.
हा कापला कापला
धर की तो.
हात लाव केक काप की.
कापला.
कापतो एक कोण.
हा झालं का? चला.
आणि आम्ही हॅपी बर्थडे टू you पण म्हणलो नाही. कापा की केक नीट कापा की.
हा बरं.
हा ए आ, दर दर घ्या दर तिकडं काय म्हणले नाही काहीतरी म्हणले. हा हा.
हा.
ए तू वामे तू मागे चल.
आणि माझ्या बायकोला इंग्रजीत बोलायचं समजा नाही, तसलं मराठी बोलायचं नाही सांगतो. हा चला. Happy birthday to you, happy birthday to you.
Birthday.
Happy birthday Kavya Priyanka, happy birthday to you, happy anniversary.
हा झालं का? हा
Birthday नाही.
मग अगं हॅपी बर्थडे आणि हॅपी अॅनिव्हर्सरी एकच झालं. लग्नाचा बर्थडे काय ना असा स्पेशल बर्थडे काय, हिप हॉप केलेलं काय तुला सांगतो, ती सुख केलेलं काय एकच आहे. हा
चारला केक पाचीने तर चारला.
दुर्गा
किती ठेवू होती तिला खायचं मग ते पहिला खाल्लं होतं ना.
मामी.
चला तर अॅनिव्हर्सरी सर्वांच्या फॅमिलीच्या साक्षीने झालेलं माझं दुःख मी मानलेलं आहे. जेवल्याशिवाय कुणी जाऊ नये असे तुम्हाला सांगतो. शिंदे परिवाराची नम्र विनंती आहे दाजीची.
स्वतःच खाती होय. हा
आम्ही दोघं बी
हा नाही दाजी
होय, आपापलं खाता काय? आय आली केक चारायला.
ए करा ताट जावा.
ए
ए धर.
हो माझ्या लाडक्या आईने माऊली
तुला पाहिजे आड लागली.
दुनिया दावली.
दुनिया दावली, मी दुनिया बघितली
आणि खाल्लं त्याने.
माऊलीमुळे सगळी दुनिया दावली.
आहे, दुनिया दावली आईने माझ्या.
आपण राहिले चाराय.
ए धर, प्रियंका धर.
मम्मी
थोडाच आहे नाही माझ्या हातातले.
मम्मी
तुला
तर चला तर ए करा ताट, चला पड दिस ना. मस्त झाला अॅनिव्हर्सरी मित्रांनो.
बस बस दुर्गा मला चार.
चाललं.
जरा
चला समजाने केक चारलेले आता मला.
सागर तुला
अश्विन ताईला केक दिला. ए पोरे अश्विन ताईला दिला का केक?
सागरला दे.
होय वा.
खाल्ला मी केक.
खाल्ला का?
होय वा.
हा काय
खायचा का नाही?
तुला राधिका
आधीच तर नको नको करता.
मी खाते मग.
काय केक काय? हा, माझी बायको केक चारते मला बघा.
ए तिकडे तिकडे की तिकडे ते बोल.
हा
हा सगळा
बस बस
जरा खावा.
तू सारखी तिला
हो काय
नको, मी लय खाल्लाय.
हुसा खायचा असतो.
चमचा कोणी आणला होता?
काय नसतं त्या.
घरी जायचं मामा. काय सांडलंय?
तर आता आलोय बिर्याणीकडं. आता बघा तुम्हाला दाखवतो मी. हो का ही बिर्याणी आता ही उचकुटून दाखवतो तुम्हाला. आबा बाबा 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 I I I I
आखी मिसळू नको, मला भात भात दे वरचा.
हे असं आहे काय? रव रव कुठं असतात मला बघू. हायत हायत रव रव बघितलं. हा ह्याला म्हणतात रव रव. हो खाली.
बिर्याणी पाहिजे मला आता इकडं.
आखी मुस्क करू नका.
हा हा बरं चला करा ताट करा.
वरच वरच भात.
प्रियंका ह्यातली कोथिंबीर वगैरे कर करा ताट समजायला दे.
अरे लय टाइम लागेल.
चला हा चला मित्रांनो कशी झाली अॅनिव्हर्सरी नक्की सांगा.
अरे इथं.